नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. बऱ्याच दिवसापासून मला कमेंट येत आहेत की तुझा डेली व्लॉग शेअर कर, तर मी थोडासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे माझी घरातली जे कामं आहेत ती संपून मी शिलाईचे व्हिडिओ कशा पद्धतीने करते, कुठून सुरुवात करते आणि एक शिलाई करण्यामागे मला कितका प्रयत्न करावा लागतो तेही मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. आता इथं मला या अगोदर एक कमेंट आली होती आणि म्हणजे एका ताईने विचारलं होतं की तू शिलाईचे व्हिडिओ करताना कशा पद्धतीने शूट करतेस ते सांग, तर त्याबद्दल मी थोडंसं सांगते इथं. आता इथं माझ्याकडे बघू शकता दोन प्रकारचे स्टँड आहेत, एक रिंग आहे आणि हा एक असा स्टँडला म्हणजे जो आपण शिलाई मशीनलाच लावू शकतो अशा पद्धतीचा आहे. आता मी सुरुवातीला अशा पद्धतीचे दोन घेतले होते, पण हे माझ्यासाठी शिलाईसाठी जास्त यूजफुल नाहीत म्हणू शकता तुम्ही. मी कसं बसं ॲडजस्ट करत असते, पण जर तुम्हाला घ्यायचे असतील तर अशा पद्धतीचे तुम्ही अजिबात स्टँड घेऊ नका. आता हा स्टँड आहे, हा तुम्ही जर कुकिंगला यूज करत असाल तर बेस्ट आहे. आता इथं काय होतंय, आता इथं मी बघू शकता साईडला लावलेला आहे आणि चारी बाजूला तुम्ही फिरू शकता, तो कसाही करू शकता जसं होतो. आणि आपला मोबाईल असतो तो वेट असतो जास्त, म्हणजे वजन असतं त्याचं, आणि त्याच्यावरती लावल्यानंतर लगेच तो खाली होऊ शकतो. आणि शिलाई मारतेवेळी आपण मशीन चालवताना हलतो तो कॅमेरा आणि त्यामुळे शिलाई व्यवस्थित दिसून येत नाही. जर तुम्ही कुकिंगचा व्हिडिओ करत असाल तर नक्की यूज करा, किंवा अजून दुसरा कुठला तरी तुम्ही म्हणजे आता मशीनवरती हलू शकतो, त्यामुळे मी त्या स्टँडचा उपयोगच करत नाही. आता इथं अजून एक माझ्याकडे दुसरा स्टँड आहे, बघू शकता तुम्ही. हा स्टँड मी घेतल्या अगोदरच मोडलेला आहे, त्यामुळे आत्ता मी याच स्टँडचा वापर करते, पण थोडा जास्त जपून करावा लागतो, कारण ह्याच्या खालच्या साईडला बघू शकता तुम्ही ठेवण्यासाठी सपोर्ट जास्त नाही आहे आणि दोन फक्त हे आहेत आणि एक मी मोडलेले सुद्धा आहे. फरशीवरती ठेवल्यानंतर लगेच निसटून येतं, त्यामुळे मला खाली कोणता एक कपडा ठेवावा लागतो आणि मग त्याच्यावरती मी हे स्टँड ठेवते. आणि तुम्ही जर रील्स बनवत असाल तर या पद्धतीचे स्टँड तुम्हाला यूजफुल आहे बघा, कारण समोर लाईटसुद्धा लागतो आणि वरच्या साईडला तुम्ही मोबाईलसुद्धा ठेवू शकता जर रील्स बनवत असाल तर. पण शिलाईच्या जेव्हा मी शूट करत असते तेव्हा हा सुद्धा मला जास्त उपयोगी होत नाही. पण आता माझ्याकडे दोनच ऑप्शन आहेत, त्यासाठी मग मी याचाच जास्त वापर करत असते. खाली काहीतरी फरशीवरती मी अगोदर ठेवून घेते एक कपडा वगैरे कॉटनचा, आणि मग त्याच्यावरती मी ठेवत असते.
तर अशा पद्धतीचे दोन स्टँड आहेत माझ्याकडं, पण मी ह्या एकाच मोबाईल स्टँडमुळे व्हिडिओ करत असते, म्हणजे शूट करत असते. आणि जर मैत्रिणी तुम्ही जर शिलाईचे व्हिडिओ बनवत असाल तर मला कोणता स्टँड घ्यायचा ते प्लीज सजेस्ट करा, कारण मला शिलाईसाठी यूजफुल असा स्टँड घ्यायचा आहे, पण कोणता घ्यायचा मला कन्फ्यूज वाटत आहे. त्यामुळे ज्या मैत्रिणी माझा व्हिडिओ बघत आहेत आणि कोण जर शिलाईचे काम करत आहे त्यांच्यासाठी मी प्लीज रिक्वेस्ट करत आहे की मला प्लीज सजेशन द्या की मी कोणता स्टँड घेऊ शकते. दुपारच्या 12च्या दरम्यान मी शिलाईचे काम सुरू करते, कारण मला जे काय शिवायचं असतं मी 11 नंतरच सुरू करते, कारण मिस्टर कामावरती गेल्यानंतर आणि माझा मुलगासुद्धा छोटा असल्यामुळे त्याचं सगळं आवरून मला शिलाईचं काम करावं लागतं. आता ही घरातली मी पूर्ण कामं वगैरे 12च्या आत संपवते आणि त्यानंतर शिलाई सुरू करते. आता इथं बघू शकता मी जो ड्रेस शिवत आहे तो ड्रेस मी अगोदर रात्री कटिंग करून ठेवला होता आणि मग दुसऱ्या दिवशी मी शिवायला घेतला आहे. आता इथं मी जे शिवत आहे हा ड्रेस पहिल्यांदाच शिवत होते, त्यामुळे मी अगोदर जो कच्चा कटिंग करायचा आहे तो मी आदल्या दिवशी रात्री कटिंग करून ठेवला होता. मग दुसऱ्या दिवशी सकाळी कामं वगैरे घरातली संपवून मग मी शिवायला घेतला आहे. आता इथं बघू शकता तुम्ही दुपारच्या टायमाला 12 ते 2 वाजेपर्यंत मला जेवढं काही शक्य होतं शिवण्यासाठी तेवढं मी प्रयत्न करत असते, कारण 2च्या दरम्यान मला परत मुलगीलासुद्धा आणायला जायला लागतं. त्यामुळे तर यूट्यूबवरती मी बरेच असे व्हिडिओ बघितले आहेत की दिवसाला मी इतके ब्लाऊज शिवले, 2 तासाला एक ब्लाऊज शिवला किंवा असे बरेच असे व्हिडिओ असतात. पण काय होतं, कंटिन्यू जर मशीनवर तुम्ही बसत असाल तर शिवलं जातं, पण मला एक शिवायचं असेल तर थोडंसं शिवायचं लागतं आहे आणि परत मला घरात काहीतरी काम असेल किंवा मुलाकडे लक्ष द्यायचं असेल, तो काहीतरी करत असतो, त्याला सांभाळत सांभाळत मला दोन्ही बघावं लागतं. अर्धं लक्ष मुलाकडे तर अर्धं लक्ष माझं शिलाई मशीनवर ठेवावं लागतं आणि त्यानंतर मग मी अशा पद्धतीने दररोजचे व्हिडिओ करत असते. आता काय होतं, एकतर मी कॅमेरा सेट करून ठेवलेला असतो, त्यात बघू शकता तुम्ही, कारण इथं मी कोणत्याही प्रकारचा एडिट केलेला नाही, फक्त फास्ट व्हिडिओ केलेला आहे. आता अशा पद्धतीने माझा दररोजचा एक व्हिडिओ होत असतो. म्हणजे आता नॉर्मल आपण जर शिलाई करत असतो तर भरपूर लवकर शिलाई होत असते, पण व्हिडिओ शूट करत असताना कसं होतं, आपण कॅमेरा सेट करून लावत असतो आणि परत परत कॅमेऱ्यामध्ये उठून बघावं लागतं आहे की व्यवस्थित दिसायला की नाही, त्यासाठी खूप टाईम जातो.
आणि शक्यतो शिलाईचे पूर्ण व्हिडिओ दाखवायचे म्हटले तर 30 मिनटं किंवा 30 मिनटाच्या वरही व्हिडिओ जातो. त्यामुळे आम्ही तो 30 मिनटाचा व्हिडिओ असतो तो त्याच्यामध्ये फक्त 9 किंवा 10 मिनटाचा मी व्हिडिओ एडिट करत असते. मी जास्त व्हिडिओ लाँग ठेवत नाही. 10 मिनटाच्या किंवा 11 मिनटाच्या आतच मी व्हिडिओ तयार करत असते. व्हिडिओ शूट करत असताना खूप लाँग व्हिडिओ होत असतो, पण आपल्याला जेवढा महत्त्वाचा व्हिडिओ आहे तेवढाच ठेवावा लागतो. मेन काय दाखवायचं असतं शिवतेवेळी ते दाखवायचं असतं आणि जे आहे ते एक्स्ट्रा पूर्ण कट करावं लागतं. त्यासाठी मग 30 मिनटं जरी व्हिडिओ शूट झाला तरी फक्त 9 किंवा 10 मिनटं दाखवावी लागतात. आता दुपारच्या 2च्या दरम्यान मला जेवढं काही शिवायचं असतं ते पूर्ण बंद करून ठेवावं लागतं आणि मग मुलीला जाऊन आणावं लागतं. आणि अधूनमधून बघू शकता तुम्ही, हे असं काहीतरी चालू असतं. बऱ्याच वेळा मला एका ताईने सुद्धा म्हटलं आहे की तू व्हिडिओ शूट करत असताना सांगत जा, म्हणजे आम्हालासुद्धा समजेल. पण माझा कंटिन्यू एक व्हिडिओ होतच नाही, पूर्ण अख्खा दिवस लागतो मला. कारण कसं होतं, आपण प्रॉपर मोबाईल ठेवून म्हणजे शूट करत व्यवस्थित दाखवत असलो तर सांगायलासुद्धा इझी होतं. पण माझं होत नाही तसं. दिवसभरामध्ये मी थोडं शिवते, थोडं काम करत असते, म्हणजे कंटिन्यू होतच नाही माझा व्हिडिओ. त्यामुळे मला प्रॉपर शिवतेवेळीच सांगतासुद्धा येत नाही, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करत असते. आता इथं बघू शकता तुम्ही, मी पूर्ण ड्रेस शिवून घेतलेला आहे. याला बटनसुद्धा लावायची होती, बटनसुद्धा त्यावेळी मला खूप म्हणजे खूप उशीर झाला, त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी सकाळी या ड्रेसला बटन्स वगैरे लावून घेतले. असा माझा व्हिडिओ शूट करत असते मी, म्हणजे कंटिन्यू मला एक व्हिडिओ करताच येत नाही आणि तुमच्यापर्यंत जे काय माहिती असते ते सांगायलासुद्धा मला जमत नाही. कारण काय होतं, कंटिन्यू शिवत असले आणि कंटिन्यू शिवत असताना माहितीसुद्धा सांगायला इझी होते, पण थोडं थोडं शिवत असताना आपण कुठपर्यंत माहिती सांगितली आहे आणि कुठपर्यंत शिवत आहे हेही आम्हालासुद्धा शिवतेवेळी खूप कन्फ्यूज होतं. त्यासाठी मग मी व्हॉइस ओव्हर करूनच तुम्हाला जे काय आहे ते सांगत असते. आता इथं बटन्स लावायचे होते, त्यामुळे मी ड्रेसला बटन लावत आहे. आणि या ड्रेसचा मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण मी हा असा ड्रेस पहिल्यांदाच शिवला होता. कारण काय झालं होतं, मला बाहेरचे 2 ड्रेस आले होते शिवायला आणि कोट collar neck design त्याला बनवायची होती आणि मला ते येत नव्हतं. त्यासाठी अगोदर मी काय केलं, मेशोवरून असा कपडा ऑर्डर केला आणि माझ्यासाठी अगोदर मी हा ड्रेस शिवला. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने शिवला आहे आणि पहिल्यांदाच शिवला आहे हा ड्रेस मी. आणि कारण मलाच माहीत नव्हता हा कसा शिवायचा, मी दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहून हा ड्रेस पहिल्यांदा शिवला आहे, त्यामुळं मी कसा शिवायचा आहे तो मी सुद्धा शूट केला नाही. फक्त मी अशा पद्धतीने शिलाई करते ते दाखवले आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
तर असा असतो माझा दिवस. म्हणजे दिवसभरामध्ये मी जे काही शिवायचं असते ते शिवत मी शूट करत असते, पण रात्री एडिट करायचा असता, मेन व्हॉइस ओव्हर द्यायचा असतो. आता तो व्हॉइस ओव्हर द्यायला आवाज खूप येतो साईडचा, त्यामुळे मी रात्रीच्या 11 वाजता व्हॉइस देत असते व्हिडिओला. तर अशा पद्धतीने माझा दिवसाचा एक व्हिडिओ शूट करत असते. आणि मैत्रिणींनो, आजचा जर माझा व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.